नमस्कार, मी शीतल आपल्या मराठमोळ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण न भिजवता न चीक पाडता अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने कुरडई कशी बनवायची ते बघणार आहोत. ही कुरडई अगदी पांढरी शुभ्र गव्हाच्या कुरडईसारखीच होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कुरडई बनवण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. तर हे पीठ बनवण्यासाठी मी एक किलो रेशनचा तांदूळ स्वच्छ धुवून त्यानंतर तो पाच ते सहा तास सावलीतच वाळवला आणि त्यानंतर बारीक दळून आणला आहे. तुमच्याकडे रेशनचा तांदूळ नसेल तर तुम्ही कोणताही जाड तांदूळ वापरला तरी चालेल. दळून आणलेल्या पिठापैकी मी दोन वाट्या पीठ जे आहे तर ते एका भांड्यामध्ये मोजून घेतलेलं आहे. साधारण अर्धा किलो इतकं हे पीठ आहे. गॅसवर मी एक जाड बुडाचं पातेलं ठेवून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण पीठ मोजलं तर त्या वाटीने चार वाट्या इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपण दोन वाट्या पीठ घेतलं तर त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतका पापडखार घालून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ देखील घालून घ्यायचं आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की लगेच आपल्याला गॅस मंद करायचा आणि एका हाताने पीठ टाकायचं आणि दुसऱ्या हाताने लाटण्याने किंवा चमच्याने या पद्धतीने पीठ जे आहे तर ते मिक्स करायचं आहे. म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाही. आता पीठ व्यवस्थित आपलं मिक्स झालं की लाटण्याचं पीठ जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. आता पातेल्यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच ते सहा मिनिटांकरता पीठ शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपल्याला हे पीठ जे आहे तर ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही. आणि आता परत यावरती आपल्याला झाकण ठेवून पाच ते सात मिनिटांकरता छान शिजवायचं आहे. पीठ शिजलेलं आहे तर सुरुवातीपासून पंधरा मिनिटं मला पीठ शिजवायला लागले. मी एक कॉटनचा कपडा जो आहे तर तो ओला करून ताटामध्ये ठेवलेला आहे. कुरडई करण्यासाठी आपल्याला या पद्धतीची चाळणी वापरायची आहे, ती सोऱ्याला लावून घ्यायची. आता आपण या कॉटनच्या कपड्यामध्ये जे शिजवून घेतलेलं तांदळाचं पीठ होतं तर ते सगळं पीठ काढून घेणार आहोत आणि मग आपल्याला या कपड्याने हे पीठ जे आहे तर ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. कपडा ओला असल्यामुळे हाताला चटके बसत नाही किंवा कपड्याला पीठ देखील चिकटत नाही. पीठ जे आहे तर ते हाताने दाबून दाबून व्यवस्थित या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं पीठ जे आहे तर ते अगदी एकसारखं होतं, सॉफ्ट होतं आणि त्यामुळे आपली कुरडई देखील तुटत नाही. त्यामुळे पीठ जे आहे तर ते अगदी छान असं सॉफ्ट मळून घ्या. आता हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि आपल्याला पिठाचा गोळा असा लांबट करून सोऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि सोऱ्या पॅक करायचा. बाकीचं पीठ जे आहे तर ते कापडाने झाकून ठेवायचं. आता एका पॉलिथिन पेपरवरती आपल्याला कुरडया टाकून घ्यायच्या आहे. या कुरडया तुम्ही फॅनच्या हवेखाली घरातच वाळवू शकता. त्यासाठी कुरडईचा आकार जो आहे तर तो थोडासा लहान आणि चाळणी जी आहे तर ती बारीक वापरा, त्यामुळे कुरडई जी आहे तर ती लवकर वाळते. तुम्ही बघू शकतात की तार न तुटता आपली कुरडई जी आहे तर ती अगदी मस्त येत आहे. आता या कुरडया ज्या आहेत तर त्या मी दोन दिवस उन्हामध्ये छान वाळवून घेतल्या आहेत. वाळल्यानंतर बघा की कुरडया किती पांढरा शुभ्र दिसत आहे.
कुणी म्हणणारही नाही की या रेशनच्या तांदळाच्या पिठापासून बनवलेल्या कुरडया आहेत. सोप्या पद्धतीने ना भिजवायचं टेन्शन ना चीक पाडायचं टेन्शन आणि शिवाय कमीत कमी वेळेमध्ये आपली कुरडई तयार होते. तर या कुरडया आपण तळून देखील बघू. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये कुरडई टाकायची. तेलामध्ये टाकताच आपली कुरडई जी आहे तर ती दुप्पट तिप्पट मस्त अशी फुलते. कुरडई तळताना तेल जे आहे तर ते छान गरम झालेलं असावं, म्हणजे कुरडई छान फुलते आणि जास्त तेलकटही होत नाही. तांदळाच्या या कुरडया कमी तेलकट आणि अगदी खुसखुशीत होतात. तुम्ही बघू शकतात की तळल्यानंतर देखील आपली कुरडई जी आहे तर ती अगदी पांढरी शुभ्र दिसत आहे. ही कुरडई झटपट तर होते, शिवाय फॅनच्या हवेखाली देखील सुकते. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये तुम्ही देखील तांदळाची ही पांढरी शुभ्र कुरडई नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर न चुकता लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या मराठमोळ्या किचनला नक्की सबस्क्राईब करा.